नमस्कार शेतकरी बांधवांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतीविषयी आपण माहिती देत असतो. जास्तीत जास्त आपल्याकडं ऊसाच्या क्षेत्रामध्ये आपण जास्तीत जास्त माहिती देतो, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती देणार आहे. तर काय होतं आहे, कधी कधी ऊस हार्वेस्टिंग मशीनने जातोय पण शेतकऱ्याचे भरपूर नुकसान होतं आहे. त्यामध्ये आपण बघू शकता ही पाचट पडती, भरपूर प्रमाणात अशी पाचट पडती. आता ह्या सरीवर पडलेली पाचट आहे. या सरीवर पाचट पडल्याच्या नंतर ऊस उगतच नाही लवकर. बरं, उगला तरी पण ह्यामध्ये पिवळसपणा येतो, कारण की ह्यामध्ये भरपूर वरी पाचट पडल्यामुळं काहीच होत नाही. तर आपण काय करायला पाहिजे, पाचट ह्या सरीवरली थोडीशी बाजूला करायला पाहिजे. जिथं जिथं जास्त पाचट पडलेली तिथं तिथं ती बाजूला करून फुटव्यांची संख्या वाढू शकते. अशा प्रकारे पाचट बाजूला करायची आणि ह्यामध्ये मेहनत करू शकता तुम्ही. याला काय करायला पाहिजे, हे ऊसाला जास्तीत जास्त निब्बर म्हणजे रान कडक होतंय, कारण की ट्रॅक्टर 2-3 वेळेस जातंय, मशीन 2-3 वेळेस जाते, प्रत्येक सरीमधून 2-2 3-3 वेळेस जाते. तर भरपूर प्रमाणात हे निब्बरपणा येतो, ह्या ऊसामध्ये कडकपणा येतो. तर पाणी कसल्याही प्रकारे ह्यामध्ये थांबत नाही. ऊसामध्ये आपण पाणी लावलं की डायरेक्ट ह्या त्या कडीमधून ह्या कडीला यायला कसल्याही प्रकारचा वेळ लागत नाही आणि त्यामुळे ऊसाला पाणी मिळत नाही जास्त प्रमाणात. तर आपण काय करायला पाहिजे, त्यासाठी एक पाणी देऊन दुसऱ्या वेळेस किंवा न पाणी देतात त्यावर दोन्ही साईडनं ट्रॅक्टरचे मोगड्याचे तास मारायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून ह्या पाचटी सगट मारता येते, तेणेकरून की त्यामध्ये थोडं माती झाल्याच्या नंतर थोडं पाणी मुरत मुरत येईल आणि पाणी मुरल. आणि ह्यावर युरिया खत, सुपर फॉस्फेट हे जर टाकलं तर लवकर प्रमाणात थोडंसं आणखी ऊस बी फुटल आणि अशी पाचट बी कुजल लवकर. तर आपण हे टाकायला पाहिजे, थोडीशी ही पाचट साईडला करायला पाहिजे अशा प्रकारची. आणि ऊसाचे फुटवे भरपूर वाढतात. ही पाचट अशा प्रकारे केली तर आपण हे फुटवे त्यामुळेच निघत नाहीत. हे बघू शकता, हे खाली फुटवे होईल पण ह्या ह्या पाचटीमुळे निघत नाहीत थोडे. म्हणजे जिथं जिथं जास्त प्रमाणात पाचट ऊसावरती पडलेली आहे त्या खोडांवरती ती, आणि पाचट शेतकऱ्यांनी फुकून न देता या ऊसाच्या सरीमध्ये टाकून कुजवायला पाहिजे, कारण की ह्यामधून भरपूर प्रमाणात आपल्या शेतीला जे जीवाणू भेटायचे, जे घटक असतात ते यामधून मिळतात. त्यामुळं पाचट कोणीही फुकून न देता शेतामध्येच कुजवा, आपलं उत्पन्न वाढवा, जैविक खतांचा वापर करा.
खत कमीत कमीत लागतो हे पाचट ठेवल्यामुळं. आपले पहिलेही कॅप्शनमध्ये दिलेले तर व्हिडिओ आहे आपला, कमीत कमी पाचट कुजवायचे, कशी कुजवायची, काय करायची, त्याबद्दल आपण तो व्हिडिओ बघू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. अशाच नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.